हाय हॅलो, मी आशा. तर माझ्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर चॅनलचं नाव तर तुम्हाला माहीतच आहे, Asha lifestyle. तर जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब नक्की करा, Like करा. तर आज संध्याकाळचा काय बेत आहे, तर खीर बनवायची आहे, बघू शकता व्हिडिओमध्ये. तर इकडे बनवत आहे मी टोमॅटोची चटणी. आणि भूक पण लागली होती, म्हटलं मग आता थोडंसं टरबूज खावं. दूध तापून ठेवलं, सगळं खिरीचा मसाला वगैरे काढून ठेवला, खोबरं, काजू बदाम, चारोळी वगैरे सगळं काढून ठेवलं आणि तांदळाची पेस्ट बनवून ठेवली. आता पहिले खाऊन घेते, त्यानंतर स्वयंपाकाला लागते. कारण चहा घ्यायचा होता, म्हटलं नको आता उन्हाळा आहे त्यामुळे चहा बंदच केला आहे. एकच टाईम घेते सकाळी, संध्याकाळी आता नाही घेत, कारण आता खूप ऊन वाढायला लागलेलं आहे त्यामुळे. आता खीर मी अशा पद्धतीने बनवते. पहिले तूप टाकलं, त्यानंतर खोबरं, त्यानंतर चारोळी, त्यानंतर दूध आणि आपण जी पेस्ट बनवली आहे तांदळाची ती. तर मी अशा पद्धतीनेच बनवते, छान लागते. आणि खीर ही कंटिन्यू लागतेच, म्हणजे जवळजवळ हप्त्यातून तर चार पाच वेळेस खीर बनवत असते मी. त्याबरोबर आहे डाळ भात आणि टोमॅटोची चटणी आणि पोळ्या. छानपैकी या जेवण करायला. आपला व्हिडिओ कसा झाला आहे कमेंट करून नक्की सांगा, व्हिडिओ स्किप करू नका. तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे मी जो व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. मला खिरीमध्ये चारोळी खूप आवडते, त्यामुळे मी दरवेळेस टाकतच असते, छान लागते चारोळी. चला तर आता करायचं आहे जेवण. तर बघू शकता काय काय मेनू आहे. खीर पण छान झालेली आहे, मस्तपैकी घट्ट, जास्त पातळ नाही बनवली, थोडीशी घट्टच बनवलेली आहे. चला तर मग या जेवण करायला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching, धन्यवाद.